आज कशा संदर्भात आपण निवेदन दिलेलं आहे करमाळा तहसील?
आज अ, जी पूर्व भागातली योजना आहे दहीगाव उपसा सिंचन, ही योजना शेतकऱ्याच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आणि ही योजनेला एकशे दहा कोटी संजय मामा शिंदेनी मंजूर करून आणले आणि ती योजना पन्नास टक्के पूर्ण झालेली आणि दोन महिन्यापासून ही योजना बंद पडली. ही जर योजना पूर्ण झाली असती तर ह्या उन्हाळ्यात शेतकऱ्यांना अतिशय चांगल्या प्रकारे पाणी मिळालं असतं, उत्पन्नात वाढ झालेली असती अ, झाली असती. पण दुर्दैव आहे की अ, माहीत नाही कशामुळं ही- आम्ही कार्यकारी अभियंत्यालाही हे पत्र देणार आहे की बाबा तुम्ही का बंद ठेवली योजना. ही योजना बंद पडायला नको होती, कारण आज पिढ्याने पिढ्या आमच्या बरबाद झालेत पूर्व भागातल्या लोकांच्या आणि आ- किती दिवस ब- तुम्ही अशा पिढ्या बरबाद करणार आहे. आम्ही एकतर ह्या तालुक्याला एक नेतृत्व मिळालं होतं गेल्या पंचवार्षिकला संजय मामा शिंदेच्या रूपाने, एवढी मोठी योजना आणली, तुम्हाला सांगतो ती योजना जर पूर्ण झाली तर अतिशय चांगल्या प्रकारे म्हणजे अं, मला वाटतं जसं बॅकवॉटरचा भाग आहे तसा आमचा भाग होऊ शकतो. मग ती जर योजना नाही चालली तर कसं चालेल? आणि त्या योजना चाल आता बंद पाडली ते पाडली, तुम्हाला सांगतो ते पाईप जाळले गेले. मग हे पाईप जाळून कोण दहशत निर्माण करतंय ह्याचाही तपास झाला पाहिजे. आणि ही योजना लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. संजय मामाच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत असताना मामालाही आम्ही व्यथा मांडली की आमचं काम मामा पूर्ण पूर्णतः स्वतः गेलेलं नाही, आज बरेच दिवस झाले योजना बंद आहे, तुम्ही लक्ष घाला. तर मामांनी त्याच्यात लक्ष घातलेलं आहे. आज पायपा जाळे त्याची चौकशी व्हावा आणि आमचं काम दहीगाव सिंचनचं जे राहिलेलं उर्वरित काम आहे ते लवकरात लवकर पूर्ण व्हावं म्हणून आज आम्ही आंदो अं, निवेदन दिलेलं आहे. आणि हे जर अं, लवकरात लवकर काम नाही चालू झालं तर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे मोठं जन आंदोलन उभा करणार आहे. तर तर एक आठ दिवस दहा दिवस आम्ही वाट बघू, त्याच्यानंतर आम्ही दुसरंही पत्र देऊन मोठं जन जन आंदोलन पुकारू अशी तुम्हाला अं, पत्रकाद्वारे माहिती देतो.
अं, अध्यक्ष, आपण अं, काही दिवसांपूर्वी प्रसिद्धी पत्रकांमध्ये जे अं, सांगितलं की आमदार अं, नारायण आबा पाटील यांच्याविषयीचे वक्तव्य असतील किंवा सरपंच शिं- संजय शिंदे गटाचे माजी सरपंच आशिष गायकवाड यांनी सुद्धा अं, आमदार नारायण आबा पाटील यांच्या यांच्याविषयीचे वक्तव्य केलं होतं, त्याविषयी नेमकं काय सांगाल?
आता ही योजना बंद का ही आम्हाला हा प्रश्न पडलेला आहे, कारण योजना चालू असताना बंद का पडली? आमदार बदलले म्हणून पडली का पाटबंधारे खात्याकडे पैसे नाही म्हणून बंद पडली? ह्या ह्याचं प्रश्नाचं उत्तर आम्हाला मिळालं पाहिजे ना. कारण जी योजना एवढी मोठी सुरळीत चालू असताना आज पोकलँडवाल्याला जाऊन मारहाण केली जाते, ती योजना बंद पाडली जाते, पाईप चाळले जातात, दहशत निर्माण केली जाते, हे कशासाठी?
आणि हे काम चालू व्हावं म्हणूनच आम्ही आज निवेदन दिलेलं आहे.
आंदोलन म्हणजे किती दिवसात कसं तुम्ही मागील प्रसिद्धी पत्रकात सांगितलं आंदोलनाचा इशारा, मग आता
आम्ही आम्ही आज पत्र देतोय, कार्यकारी अभियंत्याला देतोय. हे पत्र देऊन आम्ही दहा दिवसाची मुदत घेऊ. त्यांनी जर दहा दिवसात काम नाही चालू केलं तर आम्ही आंदोलनाची दिशा पकडू आणि आंदोलनाचा वेळ तारीख तुम्हाला लवकरात लवकर सांगू.
दलित पायपाविषयी काय, दलित पाईप कांडाविषयी काय, कुणाविषयी कुणाविरुद्ध काय गुन्हा दाखल केलेला आहे का? कारण की आपला जो रोख होता तो आमदारांकडेच होता.
अज्ञाताविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे, ती पोलीस प्रशासनाचा भाग आहे, ते लवकरात लवकर त्यांनी तपास करावा असं आम्ही त्यांनाही विनंती करणार आहे.
दलित पाईपाच्या विषयी आणि दहेगाव उपसा सिंचन पाण्याच्या विषयी जर विचारत झालं तर पर्क्युलेशनचा एक विषय होता, पाण्याचं पर्क्युलेशन होत नाही आणि आश्चर्यकरणाचा, या संदर्भात नेमके आपले काय भूमिका आहे?
हे बघा, पाणी ज्यावेळेस दहेगाव उपसा सिंचन मध्ये येणार आहे त्यावेळेस पर्क्युलेशन न होता पाईपलाईननी जर केलं तर ते पाणी साडे दहा हेक्टर हजार क्षेत्र पाण्याखाली येते, ओलिताखाली येते. बरं, ते पाणी जमिनीवरच येणार आहे, ते थोडं जमीन खाली कुठून तरी जाणार आहे. पर्क्युलेशन होणार नाही असा विषय नाही ना. ते जर पाईपलाईन योजना जर चालू केली तर आज विहिरी, आमचे बोर अतिशय चांगल्या प्रकारे चालणार आहेत. पर्क्युलेशनचा इथं विषय येत नाही. ज्यावेळेस ती पाईपलाईन पूर्ण होईल आणि ती योजना चालू होईल त्यावेळेस शेतकऱ्यांना ज्यांना काय माहित नाही त्यांच्या लक्षात येईल की पर्क्युलेशन काय असतं आणि पर्क्युलेशन कसं होतं ते.
संजय मामाच्या काळामध्ये ज्या मोटरी आहेत त्या पूर्णपणे क्षमतेनं किंवा दाबाने चालू नव्हत्या, परंतु त्या आता सुरू आहेत अशा प्रकारे ही पाटील गटाकडून सांगण्यात आलेलं आहे.
मामाच्या वेळेस ही सगळ्या मोटरी चालू होत्या आणि योगायोगानं बघा तुम्ही, मी प- सांगितलंच आहे प- परवाच्या बातमीमध्ये की ज्यावेळेस मामा आमदार झाले त्यावेळेस त्र्याहत्तर लाख रुपये थकीत बिल होतं, ती त्र्याहत्तर लाख रुपये भरून मामाने योजना चालू केली. आणि आता ज्यावेळेस योजना सोडली त्यावेळेस अधिकचे एक कोटी नव्याण्णव लाख रुपये भरलेत, म्हणून ही योजना चालू आहे, ही बी लक्षात घ्या.
करमाळा तालुक्याच्या एकूण दोन हजार एकोणीसला ज्यावेळेस मामा आमदार झाले त्यावेळेस मामांनी पहिल्या टर्ममध्ये साधारणतः पस्तीसशे कोटी रुपयांचे काम आपल्याला मंजूर करून आले आपल्या तालुक्यासाठी. सरकार अस्थिर झाल्यानंतर थोडंसं त्यात फरक पडला. त्यानंतर पुन्हा ज्यावेळेस स्थिर सरकार आलं त्यावेळेस मामाने अडीच हजार कोटीचे कामं आपले चालू झाले. त्यातले एक हजार कोटीचे कामं इलेक्शनच्या अगोदर पूर्ण झालेत आपले. दीड हजार कोटीचे कामं शिल्लक आहेत, ती कामं का बंद पडले तालुक्यातले आपल्या? मग त्यात काय ठेकेदारांना दम देण्याचा प्रकार चालू आहे. मग आपली परळी होण्याचा टायमर आपण आलोय आता. आपल्याला इथं कोणाचा आका बिका तयार करून जर घ्यायचा नसेल तर त्यासाठी आम्ही आता प्रशासनाला विनंती करतोय हे चौकशी झाली पाहिजे की शहरातले काही काम बंद पडलेत. आता हे प- दहेगावच्या पाईप जाळायचा प्रकार घडला, ठेकेदाराला टक्केवारी मागून ठेकेदार पळून जायला लागलेत. म्हणजे आपल्या शहराला तालुक्याला आपल्याला विकास पाहिजे. आम्हाला इथं काय बिहार गोंड- जंगलराज करायचं नाही. त्यासाठी आम्ही मान्य मॅडम तहसीलदार मॅडमला निवेदन देण्यासाठी आलो होतो. येणाऱ्या काळात विकासाची कामं व्हावीत, ब- आमदारांनी जरी मंजूर करून आणली पाहिजे आमच्या मामांनी, पण ही कामं जी सरकारने आणले, सरकारची कामं, सरकारी कामं जर तुम्ही बंद पाडता तुमच्या टक्केवारीसाठी, तर मग ह्याच संदर्भात प्रशासनाने ह्याची चौकशी करावी. इथं परळीचे आकार निर्माण होऊन देऊ नयेत आणि चालू लोकप्रतिनिधी कामं करून द्यावी, ते बंद पाडायचा प्रकार करू नये, जेणेकरून तालुक्याला वेठीस धरू नये. ही विनंती आम्ही प्रशासनाला करायसाठी आलो होतो आज.
करमाळा तालुक्यातील पूर्व भागामध्ये जे दहेगाव उपसा सिंचन योजना चालू आहे, ज्यामध्ये चाळीस गावाचा त्या ठिकाणी शेतीचा असेल, पिण्याचा असेल, पाण्याचा प्रश्न हे आमदार संजय मामा शिंदे यांनी विकास निधीतून ते सोडवण्याचा प्रयत्न केला होता. परंतु गेल्या आठ दहा दिवसामध्ये काही लोकांनी त्या ठिकाणी चालू असणारं काम हे बंद पाडण्याचा प्रयत्न करून सार्वजनिक मालमत्तेचं त्या ठिकाणी नुकसान केलेलं आहे. त्या ठिकाणी पाईप जाळलेत आणि जेसीबीवाले असतील, पोकलॅनवाले असतील, संबंधित तिथं काम करणारे जे कर्मचारी असतील त्यांना देखील त्या ठिकाणी दमदाटी करण्याचा जो सर्रास प्रकार झालेला आहे, त्या प्रकाराचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी तहसीलदार मॅडम यांना निवेदन दिलं असून सदर कामाचे ज्यांनी पाईप जाळलेत त्या त्याचा शोध घेऊन त्याच्यावर गुन्हा दाखल करून त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. आणि ह्याच्यावरती कठोरात कठोर कारवाई करून लवकरात लवकर हे थांबलेलं काम हे पूर्ववत करून सर्व सामान्य त्या ठिकाणी शेतकऱ्यांचा जो शे-, शेतीचा आणि पिण्याचा पान-, पाण्याचा प्रश्न आहे तो मार्गी लावून त्या ठिकाणी ती योजना सुरळीत करावी ही आमची मागणी आहे. ये-, येत्या आठ ते दहा दिवसामध्ये जर हे प्रशासनाने ह्या आमच्या निवेदनाची गंभीरपणे दखल नाही घेतली तर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं सर्व शिष्टमंडळ महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची भेट घेऊन आज घडलेला प्रकार हा सर्व सगळा प्रकार आम्ही मामांच्या मार्गदर्शनाखाली, माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली अजितदादाच्या कानावरती घालून प्रशासनाला त्या ठिकाणी कडक कारवाई संबंधितांवरती करण्यास भाग पाडू आणि त्यासाठी आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. आणि लवकरात लवकर प्रशासन या आम्ही दिलेल्या निवेदनाची दखल घेतील आणि सर्वसामान्याचा जो प्रश्न आहे पिण्याच्या पाण्याचा असेल, शेतीचा प्रश्न तो मार्गी लागेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
अर्थात काही वेळापूर्वी अं, म्हणजे अध्यक्षांनी सांगितलं की मामांनी तीन ते साडेतीन हजार कोटींची जी कामं केली ती कामं अद्याप म्हणजे काही झालेली आहेत आणि काही अं, होण्याच्या मार्गावर आहेत, परंतु विरोधकांकडून अद्यापही तीन ते साडेतीन हजार कोटीच्या विकास कामावर प्रश्नचिन्ह निर्माण केलं जातं.
नाही, तीन ते साडेतीन हजार कोटीची विकास कामे मामाने जी आणलेली आहेत ते विकास कामे बऱ्यापैकी सगळे कामं मंजूर आहेत, प्रमा झालेले आहेत, त्याचे इस्टिमेट झालेले, वर्क ऑर्डर झालेले, परंतु काही ठेकेदार त्या ठिकाणी काम अ, चालू करण्यास विलंब करत आहेत. मग आता त्या ठेकेदारांना कोणाचा काय त्रास होतोय का, काय नेमकं कशामुळे विलंब लागतोय याची चौकशी झाली पाहिजे. आणि संबंधित विभागाकडे जे जिल्हा परिषद बांधकाम विभाग असेल किंवा सार्वजनिक बांधकाम विभाग असेल यांच्या अधिकाऱ्यांनी त्या संबंध ज्या ज्या, अ, ठेकेदारांना वर्क ऑर्डर दिलेल्या आहेत त्या ठेकेदारांना बोलवून घेऊन त्या ठिकाणी चौकशी केली पाहिजे की बाबा तुम्ही काम करण्यास विलंब का करता, तुम्हाला वर्क ऑर्डर दिलेले असताना कामास विलंब का लागत आहे.